यावेळी आपल्यासोबत आहे वैशालीताई येरावार. सर्वात पहिले आमच्या चॅनलतर्फे आपला वाढदिवसानिमित्त हार्दिक स्वागत.
Thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता आपला भारतीय जनता पार्टी वर्धा जिल्ह्याचे आपण अध्यक्ष आहात, महिला अध्यक्ष आहात, तर कशा आज आपला वाढदिवस आहे, आपण काय संकल्प घेऊन पुढे जात आहात, आणखीन महिलांसाठी आपलं काय ठळक पुढचे कार्य राहणार आणि कशा प्रकारची आपली कार्यकारिणी आहे महिलांची, त्याबद्दल सांगा.
गेल्या 8 वर्षांपासून मी राजकारणात पदार्पण केलेलं आहे. त्याच्या आधी मी शिक्षण क्षेत्रात काम करत होती आणि जेव्हापासनं इथे आली आहे तर माझं महिलांच्या संघटना आणि महिलांना जास्तीत जास्त राजकारणात त्यांना स्वबळावर यावं, कारण की आत्तापर्यंत जे व्हायचं ते रिझर्वेशन्सवर महिला निवडून यायच्या किंवा एक पारिवारिक एक त्यांची निवड व्हायची. पण आता असं झालं आहे की प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं, तुमचं काम दाखवावं लागतं आणि त्याप्रमाणेच मला असं वाटतं की आजची महिला कुठेच मागे नाही आहे आणि ह्या क्षेत्रात सुद्धा त्यांनी मागे राहू नये. आणि कारण की आज सगळ्या वेल क्वालिफाईड आहे, एज्युकेटेड आहे आणि प्रत्येक फील्डचं नॉलेज प्रत्येक महिलेला आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, महिलांनी स्वतःला चांगलं नेतृत्व त्यांनी दिलेलं आहे आणि स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे.
केंद्रात असो किंवा राज्यात असो, नेहमी सरकार महिलांच्या पाठीशी राहिलेली आहे. जसं 33% जे आरक्षण जे म्हणतात त्यासाठी पण पुढाकार घेतलेला आहे भारतीय जनता पार्टीने. आपण महिलांना सर्व प्रकारे मदत पण करतात आणि त्यांची जी समस्या आहे ते पण तुम्ही त्याच्या वाचा फोडतात. तर मला सांगा, येथील जे महिला आहे, जे आपण आता कार्यकारिणी उभारलेली आहे, कशा प्रकारे काय काय समस्या त्यांची आहे आणि तुम्ही कशा प्रकारचे त्यांना सोडवतात, निवारण करतात, त्याबद्दल सांगा.
समस्या महिला असो किंवा पुरुष असो, काही खूप विशेष फरक नसतो. एक कॉम्पिटिशन तर राहतेच, पण आम्ही त्यांना सांगतो की एक तुम्ही हेल्दी कॉम्पिटिशन ठेवा, स्वतःला प्रूव्ह करा, स्वतःचं काम करा. कारण की जर एखादा व्यक्ती म्हणजे असं म्हणतात ना, सूर्याचं तेज तुम्ही दाबू शकत नाही आणि त्याप्रमाणेच एखाद्यामध्ये जो स्पार्क असतो, एखाद्यामध्ये जी क्वालिटी असते ती उभरूनच येत असते. त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की कोणी आपल्याला काही बोलतही असेल किंवा काही डिमोरलाइज करत असेल, पण त्या गोष्टींकडे लक्ष नाही द्यायचं, आपलं काम प्रूव्ह करायचं आणि त्याच्यातनं आपलं नेतृत्व दाखवायचं.
वर्धा जिल्ह्यातून आपले जे राज्यमंत्री जे आहे पंकजभाऊ भोयर साहेबांच्या कशा प्रकारचे तुम्हाला कोऑर्डिनेशन मिळतं आणि कशा प्रकारचे पुढची जी वाटचाल राहते त्यात त्यांची कशा प्रकारे तुम्हाला मदत मिळते त्याबद्दल सांगा.
पंकज भाऊ नेहमीच महिलांच्या पाठीशी राहतात. आम्ही म्हणजे आमचे लाडके बंधू भाऊ असं म्हणूनच त्यांना संबोधतो, कारण की Wardha विधानसभेतल्या जितक्या पण खेडेगाव आहेत, प्रत्येक गावात जवळपास बचत गटाचे मोठे सभागृह कुठेच नाही राज्यात, असे सभागृह आपल्या विधानसभेत भाऊंनी दिलेले आहे. भाऊंनी नेहमी महिलांना नेतृत्व दिलेलं आहे. भाऊंच्या क्षेत्रात सर्व महिला सरपंचांना सुद्धा त्यांनी मोठं केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या पाठीशी राहिलेले आहे आणि भक्कमपणे त्या सर्व महिलांना, मला सुद्धा त्यांची खूप साथ असते. कुठले फंड्स असो, काही असो, त्याच्यात मला त्यांचा खूप चांगला मोलाचा सहभाग असतो. कुठलंही काम करताना सुद्धा आम्हाला सगळ्या महिलांना त्यांचा भरपूर सपोर्ट असतो.
पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका पण लागणार आहे, निवडणुकीच्या पुढे काळ आहे म्हटलं तर कशा प्रकारच्या महिलांना एकत्रित करून पक्षाला बळकटी देण्यासाठी काय पुढचे तुमचे रोडमॅप असेल, काय संकल्प असेल त्याबद्दल सांगा.
मला वाटतं एक 8-10 वर्ष आधी महिला कॅन्डिडेट शोधायला थोडा त्रास व्हायचा, कारण की ह्या राजकारण म्हटलं तर हे पुरुषप्रधान क्षेत्र होतं. पण आज जो काळ थोडासा बदललेला आहे, कारण की एक 8 वर्षापूर्वी मी पण जिल्हा परिषद इलेक्शन जिंकूनच उपाध्यक्ष झाली होती जिल्हा परिषदेची. तर तेव्हा आमच्यासोबत म्हणजे आम्ही 52 सीटांपैकी जवळपास 30 ते 35 आम्ही महिला होतो आणि त्याच्यामुळे आणि परत जेव्हा सभापती आणि प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट जेव्हा त्यांची निवड झाली तेव्हा सुद्धा 6 पैकी 4 महिला होतो, जेव्हा की रिझर्वेशन्स 2 साठीच होते, पण 4 महिला होतो. आणि म्हणजे इवन हेडलाईन्स मध्ये होतं की महिला राज, वर्धा जिल्हा परिषदेवर महिला राज. तर म्हणजे महिलांनी प्रूव्ह पण केलं आहे, महिलांना ऑपॉर्च्युनिटीज पण मिळालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे महिला ह्याही वेळेस जे पण नगरपालिकाचे इलेक्शन असो, जिल्हा परिषदेचे इलेक्शन्स असो, ग्रामपंचायतीचे इलेक्शन्स असो, या सर्व येणाऱ्या इलेक्शन्समध्ये महिला स्वतःला प्रूव्ह करतील आणि खूप चांगल्या प्रकारे आम्ही महिलांना समोर आणणार आहोत.
महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकार खूप संकल्प आहात. अशात आपण हे बघतो की महिलांसाठी जे बचत गट योजना आहे, आणखीन अनेक प्रकारची राज्याची कल्याणकारी योजना आहे, त्याचा फायदा शेवटच्या महिलांना मिळावा त्यासाठी आपले काय प्रयत्न राहणार?
आम्ही नेहमीच बचत गटाच्या महिलांना किंवा कुठल्याही महिलांना, आशा वर्कर्स असो, अंगणवाडी सेविका असो, आपण बघितलेलं असेल की या 11 वर्षात त्या महिलांना म्हणजे मानधन सुद्धा वाढवून दिलेलं आहे.
आशा वर्कर्स आहे,
त्यांना जी कामाची गरज आहे, जसं त्यांना लॅपटॉप्स असेल किंवा हे टॅब्स असतील किंवा असं त्यांना आवश्यक ज्या असणाऱ्या वस्तू आहे काम करताना त्यासुद्धा उपलब्ध करून देत आहेत. आपल्याला माहिती आहे ड्रोन दिदी सारखे प्रशिक्षण सुद्धा आता समोर समोर येणार आहेत आणि महिलांना खरंच खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आपली गव्हर्नमेंट देते आहे आणि सगळेजण त्यांना बळकटी देण्यासाठी, सक्षम करण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्नशील आहे, समाज सुद्धा प्रयत्नशील आहे आणि मी एक महिला अध्यक्ष म्हणून सुद्धा प्रत्येक महिलेच्या पाठीशी आहे आणि त्यांना पुढे जाण्यासाठी मी नेहमी इन्स्पायर करते.
काही जे विरोधक आहेत ते ताशेर पण ओढत आहे की महिलांना जे लाडकी बहीण योजनेचा जे हप्ता आहे ते मिळत नाही आहे, पैसे मिळत नाही आहे, सरकारकडे फंड नाही आहे, असे काही तरी अफवा ते पसरवतात आहे विरोधक, त्यावर आपण काय भाष्य करणार?
मला तरी असा माझा अनुभव आहे की कुणाला पैसे आले नाही असं काही झालेलं नाही आहे किंवा एखाद्याला पैसे नाही मिळाले तरीसुद्धा आम्ही त्याचा फॉलोअप घेतो आणि त्या व्यक्तीपर्यंत ती योजना पोहोचावी असं आम्ही प्रयत्न करत आहोत. अगदी एखादी घटना तर होऊ शकत असते, शकते, त्याच्याबद्दल मी हे एकदम हे नाही म्हणत, पण मॅक्झिमम गरजू लोकांपर्यंत सगळ्या योजना आणि सगळा पैसा ट्रान्सपरन्सी आहे, प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसा जातोय आणि ह्याचा अनुभव मला असं वाटतं पब्लिक प्रत्येक जण अनुभवत आहे.
आज आपला वाढदिवस आहे, यानिमित्त आपले तर्फे काही विशेष घोषणा आपण करणार का? म्हणजे यावेळी आणखीन आपला काय एक मेसेज राहणार जनमानसमध्ये महिलांसाठी, त्याबद्दल सांगा.
मी फार निसर्गप्रेमी आहे, मला झाडं फार आवडतात आणि त्याच्यामुळे आम्हाला पण वरून कार्यक्रम आलेले आहेत एक पेड माँ के नाम, आणि मी दरवर्षी भरपूर झाडं लावत असते आणि ह्यावर्षी पण आम्ही ती संकल्पना तर ठेवणारच आहे. आणि त्यासोबतच माझ्यासोबतच्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या माझ्या सहकारी आहेत, त्यांनासुद्धा जी पण गरज पडेल त्यांना एक नेतृत्व देण्यासाठी मी त्यांच्यासुद्धा नेहमी पाठीशी असतेच, पण अजून जास्त प्रमाणात मी त्यांच्यासोबत राहीन, पाठीशी राहीन आणि सगळ्यांना समोर नेण्याचा मी प्रयत्न करेन.
धन्यवाद, आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि पूर्ण माहिती आम्ही आपल्याकडनं जाणून घेतली, त्याबद्दल आपला धन्यवाद.
Thank you.